जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote. तर मी नेहमीच तुमच्याबरोबर शेअर करत असते वेगवेगळे अनुभव गजानन महाराजांचे, शेगावचे आणि आपल्या गजानन भक्तांचे, कारण बऱ्याच जणांनी कमेंटमध्ये खूप छान त्यांचे अनुभव सांगितले आणि खूप साऱ्या गोष्टी आपल्याला मिळाल्या शिकायला, ऐकायला. असे भरपूर असे कमेंट आहेत की ज्या गोष्टी मला माहिती नव्हत्या किंवा तुम्हालाही कदाचित माहिती असतीलही, कदाचित ज्यांना माहिती नसतील त्यांच्यासाठी. तर एक खूप सुंदर अशी कमेंट आलेली आहे त्यांची, मी आज तुमच्याबरोबर ती कमेंट शेअर करणार आहे. आणि तो त्यांचा अनुभव आहे आधीचा, जुन्या काळात जेव्हा ते मंदिर होतं गजानन महाराजांचं शेगावचं, तर त्या मंदिरामध्ये कशा पद्धतीने वातावरण होतं, कसं वातावरण होतं आणि ते सगळी गोष्ट जी आहे आपल्याला जाणून घ्यायची खरं म्हणजे खूप इच्छा असते. आणि पण बऱ्याच गोष्टी आपण याला त्याला विचारत असतो, माहिती नसतं. तर त्याच्यामुळे त्यांनी खूप सुंदर असा त्यांचा अनुभव शेअर केलेला आहे. आणि आज तो अनुभव त्यांच्या त्या जुनी जी गोष्ट आहे तर ती मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, कारण त्यांनी खूप सुंदर अशा गोष्टी सांगितल्या आहे की ज्या बऱ्याच गोष्टी बऱ्याच जणांना माहिती नाहीत अशा. तर चला तर मी त्यांची जे कमेंट आहे ती वाचून दाखवते. तर त्यांचं नाव आहे पूनम ढाके म्हणून. तर त्यांनी टाकलेलं आहे Gan gan ganat bote. तर मी एक व्हिडिओ टाकला होता, तर त्यांना तो आवडला, तर त्यांनी त्यात सांगितलं आहे की खूप छान असं तुम्ही व्हिडिओ टाकला आहे ताई आणि असे व्हिडिओ तुम्ही शेअर करत जा म्हणून. तर आधी तर त्यांना सांगेल मी की तुम्ही धन्यवाद, तुम्ही छान आधीचा जो अनुभव आहे तुमचा तो हा आमच्याबरोबर शेअर केलेला आहे त्याबद्दल, कारण खूप सुंदर असा अनुभव आहे. तर पूर्वी जे मंदिर होतं ना, मी एक व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला होता, आधीचं मंदिर कसं होतं, अगदी छोटंसं असं मंदिर होतं, अगदी लगेच आपण पायऱ्या उतरून खाली जायचो, आधीसारखं एवढी मोठी सिस्टीम नव्हती. आणि बाहेरच जेवणाचं म्हणजे प्रसाद जो आहे ना तो मंदिराच्या साईडला तिथेच भेटायचा. तर त्यांनी तेच सांगितलेलं आहे. मी जेव्हा तो व्हिडिओ टाकला त्याच्यावर त्यांनी ती कमेंट केली आहे की पूर्वी आम्ही जेवणाचं जे आहे ना, जेवण झाल्या प्रसाद मिळाल्यानंतर तर तो प्रसाद खाण्यासाठी तिथे खालीच रांगा बसायच्या, तिथे पंगत बसायची खालच्याच साईडला मंदिराच्याच बाहेर. आणि आतासारखं एवढी सिस्टीम नव्हती तेव्हा, तर खाली छान अशा पंक्ती बसायच्या. आणि त्यांनी सांगितलं की तेव्हा जेवण काय मिळायचं म्हणून, तर त्यांनी सांगितलं आहे जेवणामध्ये वरण भात राहायचा आणि त्याच्यावर तूप राहायचं, लाल भोपळ्याची भाजी राहायची, असं खूप छान असं पोळी वगैरे किंवा मोठ्या अशा भाकरी राहायच्या. आणि जे लोक रात्री मुक्कामी यायचे ना, तर त्यांची झोपण्याची व्यवस्था जी होती ते मंदिराच्या बाहेरच ते लोक झोपायचे, असं त्यांनी खूप छान असं सांगितलं आहे. आणि ते म्हणतात की तेव्हा मी तरुण असल्यामुळे आम्ही पळत पळत जिना उतरून खाली जायचो, माऊलींचं दर्शन घ्यायचो, आम्हाला खूप छान असं वाटायचं. आणि दर्शनाला तेव्हा एवढी गर्दी नव्हती असं ते सांगताय आपल्याला की खूप अगदी कमी गर्दी राहायची. आणि तेव्हा कदाचित तुम्हाला माहिती असेल आणि आपल्याला म्हणजे माहिती आहेच बऱ्याच जणांना की तेव्हा हत्ती घोडे हे सुद्धा मंदिरामध्ये होते. आणि त्यांनी त्यांचं नाव आपल्याबरोबर शेअर केलेलं आहे की ते म्हणतात की हत्तीचं नाव होतं चंपाकली हत्ती आणि हिरा म्हणून घोडा होता. तर हे त्यांचे नावं होते. आणि गायीसुद्धा होत्या म्हणे तेव्हा, खूप साऱ्या गायी होत्या. आता <clears throat> आपण जिथे आता पारायणाला बसतो, पारायण कक्ष जो आहे ना, ध्यान करायला जे बसतो आता मागच्या मंदिराच्याच तिथे आहे, आता जवळच आहे. तर तिथे बुंदीचे लाडू आम्ही वळायचो असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. अरे वा, खूप सुंदर अशी माहिती दिली. आणि तेव्हा सकाळची जी आरती होती ना, आता तर तिथे महाराजच करतात तिथली आरती. तर तेव्हा सकाळची आरती शाळेत जाणाऱ्या मुलांच्या हाताने व्हायची. तर छोटे छोटे मुलांच्या हाताने ती आरती व्हायची असं त्यांनी सांगितलं. खूप सुंदर. आणि मग सेवेकरी शिऱ्याचा प्रसाद द्यायचे. सकाळची आरती लहान मुलांच्या हाताने व्हायची, जे शाळेत जाणारे मुलं होते त्यांच्या हाताची आरती व्हायची आणि शिऱ्याचा प्रसाद तेव्हा वाटला जायचा सकाळी प्रसादामध्ये. आणि ते म्हणतात की खूप सारे आहेत तिथल्या आठवणी, खूप साऱ्या आठवणी मी तुम्हाला सांगू शकते, पण एवढं सगळं मला लिहायला जमणार नाही, त्याच्यामुळे मी एवढ्यातच थांबवते. तर खूप खूप आभार, तुम्ही खूप सुंदर अशी माहिती आमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आणि ज्यांनी जुनं मंदिर बघितलं आहे ना, तर त्यांना असं खरं माहिती आहेच की मंदिर कसं होतं म्हणून. पण <clears throat> आता जे मंदिर आहे ना, खूप सारं असं खूप वाढलेलं आहे. पण ती जी आठवण आहे जुन्या मंदिराची, ज्यांनी ती अनुभवली आहे, तर ती खरंच खूपच अप्रतिम अशी अनुभव आहे. खूप सुपर असा अनुभव आहे की जपण्यासारखा अनुभव आहे. आणि त्यांना ती आठवण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणवली आणि त्यांनी ती आपल्या सगळ्यांसोबत शेअर केलेली आहे. खरंच खूप सुपर अशी त्यांचा अनुभव आहे तो आधीचा. आणि मी जुना व्हिडिओसुद्धा टाकला आहे, जुने फोटो आणि जुन्या मंदिरात कसं होतं म्हणून. आणि तेव्हा आता जशी व्यवस्था आहे बस सेवा वगैरे, तेव्हा तसं नव्हतं. तर तेव्हा तिथे सायकलवर जी रिक्षा होती ना, सायकल चालवणारा माणूस राहायचा, मागे आपण बसायचो. आणि घोड्याचा टांगा जो होता ना, तर तो होता आणि त्याच्यानेच यायचो जायचो. आणि झोपण्याची व्यवस्था खरंच बाहेरच होती तिथे. आणि मला थोडं आठवतं की तिथे असा एक बंब होता खूप मोठा गरम पाण्याचा, तर आणि असे रांगेशीर बाथरूम होते. तर त्या बंबाच्या पाण्याने तिथे रांगा लावून बादली घेऊन तिथे जायचो, बादली भरली जायची आणि बाथरूमांमध्ये असे रांगेशीर सगळे नंबर लावून उभे राहायच्या लेडीज. आणि खूप सुंदर असा अनुभव आहे, त्यांनी आपल्याबरोबर छान शेअर केला आणि मलाही त्या गोष्टी आठवल्या आधीच्या, की आम्ही खूप लहान असताना जायचो, पण आम्ही बाहेर गावाला राहतो त्याच्यामुळे आपली 1-2 दिवसाचीच असा अनुभव आहे. तर ते शेगावमध्ये राहणारे आहेत आणि त्यांचा हा रोजचा अनुभव त्यांनी आपल्याबरोबर खूप सुंदर असा शेअर केलेला आहे. खूप असा जबरदस्त अनुभव आहे. आणि एक गोष्ट अजून आहे की तेव्हा जे मंदिराची एंट्री होती ना, तर तिथे एंट्रीलाच अगदी जवळच राहायचं. म्हणजे हे जे आता गेट आहे तर ते गेट वगैरे काहीही नव्हतं. जे मधलं जे मंदिर आहे ना, तर ते मंदिर होतं. आणि ज्या पायऱ्या आहेत की आता बऱ्याच लोकांना म्हणजे ज्यांना काही पायाचा प्रॉब्लेम, नंबर लावू शकत नाही, उभे राहू शकत नाही, त्यांना डायरेक्ट एंट्री तिथे मिळते. तर डायरेक्ट त्या पायऱ्यांवरूनच जायचो आणि तिथूनच डायरेक्ट दुसऱ्या जे जिन्याने आहे बाहेर यायचो राम मंदिरापर्यंत. असं खूप तेव्हा छोटंसं होतं पण अगदी अप्रतिम असं मंदिर होतं तेव्हा. आणि खूप छान असा हा अनुभव आहे आपल्याबरोबर बऱ्याच जणांनी शेअर केला आहे आणि त्यांनी ज्यांनी पण आपल्याबरोबर हे अनुभव शेअर केले आहेत ना, त्यांचं सगळ्यांचं खूप खूप आभार. खूप सुंदर असा अनुभव तुम्ही आमच्या सगळ्यांसोबत शेअर केलेला आहे. आणि तेव्हा जे जेवण होतं ना, पत्रावळीवर मिळायचं, वरण भात भाजी पोळी. त्या बऱ्याच वेळेस म्हणजे आम्ही जेव्हा गेलो तेव्हा आम्हाला वरण भात वगैरे नव्हता मिळाला. पिठलं भाकरी आणि शिरा असा हा प्रसाद घेतला होता आम्ही, मला चांगलंच आठवतं. आणि गंगाफळची भाजी पण होती, ते लाल भोपळ्याची जे म्हणता आहेत त्याच पद्धतीने. असे हे खूप सुंदर असा हा अनुभव आहे. मी हा पूर्ण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे आणि त्यांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय गजानन.